काय किंमत आहे याची? हा, 70. 100 सांगायचं ना, 70 बस, 30 रुपये कमी. जाऊ द्या, फुलपान द्या मला पण. चला <laughs> भाऊ आधीच असायला लागले काही. कया बापू, बापू कया आमचा, बापू कया आमचा. नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, तुम्हा सर्वांना संकष्टीच्या भरभरून अशा शुभेच्छा. आणि आज सोमवारसुद्धा आहे, तर छान असे दोन उपवास एकाच दिवशी आलेले आहेत. तर चला मंडळी, आता ब्लॉगला तर छान अशी सुरुवात केलेली आहे. आणि कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला जसं की मी सांगितलेलं, मी काल्हेरला जाणार आहे, पण काल काय मी जाऊ नाही शकले. मनीष गाडी घेऊन गेले, तो लेट आला खूप त्याच्यानंतर. आणि आज बरं जाऊन येते, कारण की ग्लास बघायचे आहेत, तर ते पण घेण्यासाठी जाणार आहे. तर आता मोनिश गेला आहे जिमला, त्याचा अजून काही यायचा पत्ता नाही. तर मग तो आला की लगेच मी काल्हेरला जाऊन येते. त्याच्यानंतर मग आज संकष्टीचा ब्लॉग तुमच्यासोबत मी शेअर करेन. आज काय मोदक बनवायला मला भेटतील असं काही वाटत नाही. भरपूर असं साफसफाईचं काम काढलेलं आहे मी मध्येच. तुम्ही सांगाल आता दिवाळी झाली आणि आता मध्येच काही साफसफाई. तर हो मंडळी, आपल्या घरी ना बुधवारी पाहुणे येणार आहेत, त्याच्यामुळे तर म्हणून थोडीशी क्लिनिंग करायला घेतलेली आहे. आणि आपलं कसं असते माहिती आहे ना, कोण पाहुणे यायचे असले का आपल्या जीवाला काही थाकेरा भेटत नाही, मग हे साफ करू का ते साफ करू असं होते. तर रूम वगैरे सगळं क्लीन करायला घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामुळे ब्लॉगला पण मी एकदम लेटेस्ट सुरुवात केले. तर आता मोनिशची मी वाट बघते. मोनिश गेलाय जिमला, त्याचा अजून काही यायचा पत्ता नाही. हे बघा आपलं देवघर. आता जास्वंदीची फुलं किती भारी उमललेत ना, पण जसे संध्याकाळचे 4 वाजतील ना तसे जास्वंदीची फुलं सगळी मावळतील. खरे, तू जिमला गेलता का मोदक आणायला गेलता का मोदक भेटलं का? मग मोदक नाही भेटला? जाऊ दे, चल. ग्लास दाखव मस्त. चला, आता आपण आलोय भांड्यांच्या दुकानामध्ये. ते बघा, आता ग्लास बघतोय, कोणतं घ्यायचं कोणतं घ्यायचं. काय किंमत आहे याची? हा, 70. 100 सांगायचं ना, 70 बस, 30 रुपये कमी.
90.
क पोरी तू, इसके ऊपर तो 90 लिखा है.
वही तो बोल.
तो तुम 70 कैसे बोल दिया फिर?
तो 100 दे दो.
तो वही तो बोल रही हूँ ना, 100 रुपया बोलने का, 60-70 बोलती हो तुम.
तो दे दो, 100 दे रहे तो दे दो. सब एक ही रेट के.
सब एक ही रेट का ही है. अभी इसमें तो कम पानी में आएगा. हाँ, इसका तो कम रेट होना चाहिए, इसमें ज्यादा पानी आएगा तो ज्यादा रेट होना चाहिए इसका. <laughs> आपकी लड़की तुरंत 90 रुपये ही बोलती है.
क्वालिटी है ना.
वही तो.
100 रुपये लिखा है.
100 रुपये लिखा है आपके. आप तो 10 रुपये ज़्यादा बोल के बोल रहे हो मेरे को.
90 लिखा.
चल बोल, चल बोल, पटकन बोल, चल.
किती पाहिजे? सहा.
सहा पाहिजे.
75, 75 लावून टाका.
हा.
75 लावा.
20 रुपये.
75 ला एक. 20 रुपयाला सहा टाका.
आप ये रिकॉर्ड ये आप रिकॉर्ड का ये क्यों कर रहे हो?
मला वाटलं 20 रुपये. हाँ.
ये आप रिकॉर्ड क्यों कर रहे हो?
अब मेरा ब्लॉग है ना, देखो ना, आपकी दुकान का प्रचार हो रहा है अभी. चाचा को देखो, शौक लग गया है जैसे.
हमको शौक क्यों लगेगा? हमको
तो देख ही रहे, आपकी दुकान का प्रचार हो रहा है चाचा तो.
A few moments later.
अरे बघा, डुकालले बघ कसं डुकालले कामावर आले बरोबर. <laughs> चिन्मय, उद्या लवकर उठा का, उद्या वोटिंग करायला जायचंय तुला. काय बोलते, वोटिंग करायला जायचंय, आले का? तर आता मस्त ओळा वाटाण आणि फ्लावरची भाजी बनवते. आणि याचा बघा काय चाललंय, नुसता गोंगाट भरले आणि कणाला गोंगाट भरले रे तुम्ही? हा. आता खाऊ घालले बाबू तुम्ही, आता खाऊ घालले. बाहेर चलतो, बाहेर फिरायला चलतो, बाहेर राऊंड मारायला चलतो एक. चल यो बघा, योला बघा, राऊंड मारायला चालतं कसं लागलं. चल चल चल, जाऊ चल. लक्की आली आवरा बदमाश झाले ना का लक्कीला नुसता बाहेर बाहेर पूजे, बाहेर इकडे बघा, बाहेर पूजे. ता बाबा नका नुसतं तुझ्या बाहेर पूजे, बाहेर जर नाव करला का मजा येते लगेच. तर याला जरासं बाहेर राऊंड मारून शांत. बाबा बाबा, नको रे बाबा, नको. तिने आमच्या रोज त्या जांभळीच्या झाडावर मुतून मुतून जांभळीचं झाड मोठा गेला. चल आता तुला, चल बाहेर, ते जाम मारीन तुला मी आता. चल. हे बघा ना, आपल्या शंकटाचं झाड कसं झालंय, कसं काय सुकतच चाललंय नुसता, बिलकुल पण त्याला काही फुलं नाही. बघा ना, तिन्ही शंकटाच्या झाडांवरती फुलं नाही आली अजूनपर्यंत. आता तर फुलं यायला पाहिजे होती झाडावर. तर आता आम्ही फिरायला गेलेलो नाही का इथं कुठं वणीला वगैरे, तर तिकडे ना मंडळी शेंगटाच्या झाडावरती अशी फुलं आल्यात ना, अशा नुसत्या सफेद झाल्यात शेंगटाची झाडं. आणि आमच्या इथे बघा ना, आता आपल्या इथे बघा ना, झाडावरती एक पण फुल नाही आला. का बोला का माहिती डीट बीट पारले का कसं झाली. तर लक्कीच्या सारखी झाडांची पण डीट करायला लागेल वाटतं आता. वा दोस्त आले तेव्हाच तेव्हा त्याच मी करते बरं, गपचूप कसं उभं राहिले एका जागेवर. दोस्त आले तेव्हाच. बाबू मारायचा नाही, छोटा पिल्लू आहे तो, छोटा पिल्लू आहे, पिल्लू मारायचा नाही तो. बघ तो आऊस अरे पण कवरा मस्ती करते बघ तो पण. <laughs> तर मंडळी मला ना एक काल परवाच्या दिवशीपासून ना सतत व्हिडिओवरती कॉमेंट येते आपल्या आगरी भाषेन बोलत जा म्हणून ब्लॉगमध्ये. तर आता मी नक्कीच आगरी भाषेनंच बोलन. मला काय हे नाही वाटत आगरी भाषेमध्ये बोलायला, चांगलंच वाटतंय. पण कसं असतं माहिती आहे का, आपल्या आगरी समाजाव्यतिरिक्त दुसऱ्या समाजाची सुद्धा लोकं बघतात ना, मग त्यांना आपले सगळे शब्द समजतील आगरी भाषेतले किंवा नाही समजतील, म्हणून मी अशी मध्ये मध्ये जरा शुद्ध पण बोलते. तर चला, मला काय हे पण बोल, यावी पण मला बोललं, तुम्ही कालच्या का परवाच्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, यावी पण मला बोललं का आपल्या भाषेतच बोलत जा. ए बाबू, तिकडे नको ये, इंगोल बिंगोल असले लागायचं जिभेला झटका तुझ्या. <laughs> आता बघा झाडांच्या खाली किती पालापाचोळा पडलाय बघा लगेच. दिवाळीच्या आधी साफ केलेला झाडांच्या खाली, आता बघा पुन्हा तसंच झालंय. आणि माझा आता काय झालंय मंडळी, तुम्हाला खरं सांगू का, बिलकुल मला वेळ भेटत नाही. दिवस कसा जातो ना काही समजतच नाही. आता बरं लक्कीला जरासा फिरवता ना, मग संध्याकाळच्या आपल्या कामाला लगेच सुरुवात करता, जेवण बिवण बनवायला. लवकर चंद्रमा त्याच्यामुळं. आणि आज काय मोदक बिदक काय मला बनवायला काय भेटलं नाही, तर मग मनीष घेऊनच आलेत. तर मंडळी, आता मस्त अशी दिवाबत्ती वगैरे केली संध्याकाळची. जेवणामध्ये मस्त ओला वाटाणा आणि फ्लावरची भाजी बनवली आणि दुसरी एक भाजी मुळ्याची बनवलेली आहे. थोड्याशा चपात्या बनवल्यात आणि थोडंसं भात. चला तुम्हाला दाखवते मी. आणि मला आता गावात तो बघा महाराजा उभा राहिले, त्याच्यावरती कोण लागते का माहिती बाहेर. हे बघा, इथे आपली मुळ्याची भाजी, त्याच्यानंतर इथे आपला ओला वाटाणा आणि फ्लावरची भाजी. आता इथे चपातीचं पीठ मी मळून ठेवलंय, ते आल्याच्या नंतर मी चपात्या बनवेन. आणि चिन्मयचा काय अजून पत्ता नाही यायचा. चिन्मयला फोन केलेला तर तो सांगतो मला टाईम लागेल यायला अजून एखाद घंटा, तोपर्यंत बरं मी जाऊन येते, नाहीतर मग याची चंद्रमाची वेळ व्हायची त्याच्यामुळे. चलो. हे लकीने मला आवरा त्रास दिले ना मंडळी, काय सांगू आता तुम्हाला मी. आवरा पोऱ्या त्रास देताना यो उम्मा सांगतो, उम्मास अख्खा दिवस का 5 मिनिटावर मम्मीला बसून देस नाही का आता तू? बैल झाल्या, दुधू पिला ना तेवढा वाटगा भरून का अजून बाहेर चलता, बाहेर चलता, सुसू करून येऊ चल. सुसू करायला चलतं का? हा चल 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 चल, डोळे बरं निलं निलं चल. मनीषनी पाण्याचा बाटला आहे अजून आणून ठेवले काही. चल. लकी मला ना अख्खा दिवस असाच उमासा आणि त्या अख्ख्या दिवसात कमीत कमी 5-6 वेळा तरी मला सोरायला होते. ठेम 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 मुतू नको, सुसू एकदम करून घे. सोनू काय ज्याला का माहिती, सोनू इकडे ये. सोनू तर त्या नाक्यावर जाऊन उभा राहिली गई. सोनूला आमच्या सगळ्या वाटा माहिती बघा, त्यांच्या बघते बघा बॅटऱ्या चमकतात त्याच्या पण डोळ्यांच्या. ये इकडे ये, कालो नको जाव. या बघा, याला सुट्टा रवाचा बकरे बमच्या, तुला बांधून नको ग.
कर लक्की, लक्की इकडे बघ, मम्मीच्याकडे बघ. ए लक्की, तुला बांधून नाही पट बाबू. झोपले झोपले माझ्या लक्कीला झोपले. जांभ्या चुटल्यान, कच्चे जांभ्या चुटल्यान माझ्या पोल्याला. चिन्मय दादा कुठे आहे आपला? कुठे आहे चिन्मय दादा? मोनू दादा कुठे आहे? मोनू दादा कामावरती गेला बाबू. माझ्या पोलीला खाऊ आणायला गेला आता ना पिलू. जाऊ द्या, फुलपान द्या मला पण. चला
देतो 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 कोण पण देतो.
भाऊ आधीच हसायला लागले काही. चालू करायच्या आधीच भाऊ असतात, कसं व्हायचं?
हे ताई घे.
आमच्या जाऊबाई त्यांचा भात. हा ना, नेवाची ना मला तुमच्या शेतात तरी दाखवायला.
नाही, मी रोज दारावरून जात, तुम्ही दिसत.
मला का माहिती दुकानच्या काय बोलतात आमच्या दारावरले.
सकाळी जायचं, संध्याकाळी.
हा ग, आता पुढच्या वर्षी आहे ग, पुढच्या वर्षी आता. हे बघा आमच्या जाऊबाईंचा भात. कशाचा भात आहे हो?
अक्षर.
अक्षत. बरं, आम्हाला चावल पण दाखवा.
हा ना, आहे बारीक भात आहे त्याच्या दाखव ना. का बारीक भात आहे.
अक्षत नाव आहे का?
अक्षर पण भाताची
हे बघा. एकदम बारीक आहे ना.
नुकसान जाम झाले.
हा ना, आता ते पाण्याच्या मुलं काय करते त्याला सांग.
नुकसान खूप.
आमचा बुरलेला अजून येत नाही आम्हाला पैसे.
तुमचं बोललं तुम्हाला पैसे नाही आले.
आमचा फर्निचर फेकून बंद दिला.
सरकारी कामं.
आम्हाला का यावायचं?
हा ना, आमची नुकसान भरपाई आली नाही अजून.
काही ना काही येत राहते ना.
आमची शेताची का यावायची? तुमची नाही आली.
काही ना काही येत नाही ते गव्हर्नमेंटचा, आपल्यावर लक्ष नाही.
हा ना, आपल्यावरती लक्ष नाही. आमचं फर्निचर पण फेकून दिला. हे बघा, मस्त सोनचाफ्याची फुलं भेटले.
अरे बाबू, हे याची शूटिंग आहे बाबूची. कसं मस्त.
गोलू आहे तो, गोलू गोलू आहे.
बाबू का फुलपान नाही वाढवले का बाबू?
हे हे बाळदिनवाले पोऱ्याला घे रे.
हा बाबू. हा, आमच्या नारळा वावरात नारळ आल्या पण ते पारालाच भेटत नाही आम्हाला. चरते का बॉल? चल.
तुम्ही लाईक नाही करता तर आमची कामं होतील कशी?
त्या पण बरोबर आहे ना.
लोकांना परिस्थिती दाखवली नाही, लोक लाईक कशी करतील?
हा ना.
लोक उघडे नागरिक लाईक करतात.
बरोबर.
आता दाखवून त्यांना लाईक करणार नाही कोणी.
बघा आमचा दिवस कसा बोलते, काय सपोर्ट करते भाऊजसला. जाऊबाईचा ना दिरांचा आमच्या फुल सपोर्ट आहे मला, फुल सपोर्ट.
मी त्यांना रोज बोलवते, ताई मला रोज बघायला येतच नाही. मी रोज असते इथं बसले.
हा ना, आता त्याच करावं लागेल.
हो ना. आणि संकष्टी पण.
हा, दोन उपवास आले मस्त एकत्र.
दोन उपास.
मस्त. तो काय तो बारका काय?
आनंदीचं वारी दिवस चालू आहे आपला.
हा, पालखी निघली ना भाऊ आज आळंदीच्या आमच्या घरच्या.
हे तुमच्याकडून निघली.
आमना पिसे लोणार आणि आपली निघाली कधी?
हा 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 हा.
अष्टमीला निघाली.
अच्छा.
8 तारखेला निघाली.
हा हा हा.
आपल्या दिंडीला 101 वर्ष झाले ना.
101 वर्ष झाली काय?
सगळ्यात जुनी वारी आपली.
बरोबर बरोबर.
आता आम्ही जाऊ 1-2 दिवसात वारीला.
हा काय, आम्हाला प्रसाद घेऊन या आळंदीचा.
मग.
आम्ही तर नाही जाऊ शकत, तुम्ही आमचा कारण तुम्ही सांगा देवाला.
पायी पायी.
हो.
हा ग.
गाराणं सांगायलाच नाही, ते चला ना पायी पायी.
आळंदीची वारी म्हणजे सगळ्यात श्रेष्ठ वारी ना.
बरोबर बरोबर.
कारण की पांडुरंगाने सांगितले, यात्रे अलंकापुरा येथे ते आवडते विठ्ठला.
हा.
म्हणजे जे आळंदीला येतात ते पांडुरंगाला आवडतात म्हणून गेला पाहिजे.
बरोबर बरोबर.
ते चल गं ताई आता.
चला चला, जाऊ चला. कया बाबू?
यो मागे तुझ्या.
बाबू कया आमचा? बाबू कया आमचा? बघा माझा पोऱ्या आहे का. हा, कुठे भेटला भेटला तर ओळख द्या. आयकर बाबू, आयकर.
हाय कर बाबू.
बाबू आयकर तू. ए, बाय बाय नाही, आयकर. कवरी मजा आली बा त्याला. बाबू, तुझं नाव पण सांग आता सगळ्यांना. बाबू, तुझं नाव सांग.
नाव सांग तुझं.
हा, नाव सांग, नाव
नाव सांग.
चापा पण
बोल.
नाव काय नाव?
तुझं नाव काय आहे?
सांग लवकर नाव.
बाबू, what is your name? हा?
काय बोललं मला काही समजलं नाही अजून. बाबू, नीट बोल, नीट बोल.
हात काढ.
नीट बोल. हात काढ, हात काढ बघू तो.
हात काढ.
हात काढ, शाण्यासारखा वागायचा.
आणि बोल आता,
हा, बोल आता, बोल.
मोठ्याने बोल.
बोल रिदान.
रिदान.
हा.
अमोल.
अमोल.
पाटील.
रिदान.
हा, स्कूल, स्कूल पण सांगताय का तू?
स्कूल.
तुझ्या स्कूलचं नाव सांग.
बोल बोल रिदान. तसा नाही, रिदान.
रिदान बोल.
बाबू, दीदी कुठे आहे तुमची? दीदी, बाबू, दीदी कुठे आहे? दीदी कुठे आहे?
आणायला आलोय आम्ही.
दीदी शाळेची अजून आली नाही ग?
ट्युशनला.
होय, माझं बघून होई करतो तो.
सगळा ना.
कार्तिक, तुझा भाऊस काय हा? आला का?
जाडे आले तर बसले.
झाड्या बसले का झाड्या? चल बाबू, बाय बाय, बाय बाय कर, बाय बाय.
नाईट बोल, गुड नाईट.
गुड नाईट कर सगळ्यांना, गुड नाईट कर, गुड नाईट. हा बघा आमचा पोरगा. तर मंडळी, छान अशी इथे संकष्टीची पूजा मांडलेली आहे आणि मी घरातच पूजा मांडली यावेळेस. तर मागच्या वेळेस पण आपण देवघरासमोरच संकष्टीची पूजा मांडलेली आणि यावेळेस पण आपण इथेच मांडली. पण यावेळेस फरक काय झाला माहिती आहे का, की मी फक्त मोदक नाही बनवले. सो छान अशी पूजा मांडले आणि घरात बघा कोणी नाही आहे आता, हे पण नाही आहेत, चिन्मय पण आला आणि लगेच कुठेतरी गेला तो. महेश तर कामावरतीच आहे, हे पण नाही आहेत, त्याच्यामुळे मला एकटीलाच पूजा करावी लागली संकष्टीची. तर चला आता असं हा भाज्या तर मी बनवून घेतलात कधीच्याच, आता चपात्या लाटून घेते लगेच आणि मग एकीकडे थोडासा भात ठेवते, कारण की उपवास सोडायला कसा भातच लागतो ना, त्याच्यामुळे.
पाया पडून झाल्याच्या नंतर तुम्ही आले सगळी जण. मग पूजा म्हणली तर कोण नव्हता आहे.
मी गार होतो पण कोण त्यांच्या.
ए नारळ बिरळ फोडा, चला देवाला. तर मंडळी, मस्त आता जेवण वगैरे आमच्या सगळ्यांची आवरलेली आहेत. चिन्मय तर झोपला पण. हे बघा, चादरी बिदरी घेऊन कसं झोपले. थंडी लागते तर काय करतील? इतकी थंडी लागते ना जेवल्यावरती तर असं काफार पडते अंगामध्ये, असं होते काय. तर चला, आता ब्लॉगचा करते मी एंड. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.